नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे तेवीस, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या आपल्या मुख्य सेविका परीक्षिका या पदासाठी आपण विषयानी आहे रेग्युलरली आपण सर्व प्रश्नसंच सोडवत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील प्रिव्हियस व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपण प्रत्येक टॉपिकनुसार आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर आपण आजच्या आपल्या या भाग तेवीसच्या व्हिडिओमध्ये मुख्य सेविका परीक्षिका या पदासाठी आपण मराठी ग्रॅमर, मराठी व्याकरण या विषयामधले अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत, ज्याचे की तुम्हाला परीक्षेमध्ये दहा प्रश्न असणारे आहेत मराठी व्याकरणावर आधारित आणि त्यासाठी तुम्हाला परिपूर्ण वीस गुण जे की दिले जाणार आहे. तर आपण त्या वीस गुणाची परिपूर्ण तयारी करून घेत आहोत आपल्या व्हिडिओ लेक्चर्स मार्फत, कारण का तुम्हाला परीक्षेमध्ये या स्वरूपाचे सेम टू सेम प्रश्न पाहायला मिळणारे आहेत. याहून अधिक तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रश्न किंवा या बाहेरच्या कोणतेही तुम्हाला प्रश्न विचारले जाणारी नाही आहे. सर्व प्रश्नांचं स्वरूप हा सेमच असणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओज खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून तुम्ही व्हिडिओला रेग्युलरली व कम्प्लिटली पाहत चला. तर पाहूया आपल्या या भागमधील काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न. त्यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे आजच्या व्हिडिओमधला, जो की प्रश्न पहिला, अष्टपैलू साहित्यिक म्हणून कोणास ओळखले जाते? तर अष्टपैलू साहित्यिक म्हणून जे आहे कोणाची ओळख आहे थोडक्यात सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पु ल देशपांडे यांना जे आहे अष्टपैलू साहित्यिक म्हणून जे आहे ते ओळखलं जातं. ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, प्रश्न दुसरा, देव या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द. समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, सॉरी अ, जे की मंदिर. मंदिर हे जे आहे जे की देव या शब्दाला समानार्थी शब्द नसलेला शब्द आहे. बाकी ईश्वर, सूर, अनर हे सर्व जे आहे देव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, परंतु नसलेला शब्द म्हणजे की मंदिर या ठिकाणी होणार असेल अ. त्यानंतरचा आपला प्रश्न तीन असा आहे, आकडा शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ बरोबर नाही? तर आकडा या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ बरोबर नाही म्हटलेला आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की थंडीने भरभरणारे कापरे हे जे आहे जे की अर्थ बरोबर नाही. बाकी आकडाचा संख्या होतो, बागदार टोक होतो, पुन्हा विंचवाची नांगी हे देखील याला थोडक्यामध्ये समानार्थी शब्द आहे तसं आपण ग्राह्य धरू शकतो, परंतु ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी होत नाही, म्हणून ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला चौथा प्रश्न असा आहे पुढील, निसर्ग कवी म्हणून कोणास ओळखले जाते? निसर्ग कवी अशी कोणाची ओळख आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की ना धो महानोर यांना जे आहे निसर्ग कवी म्हणून थोडक्यामध्ये ओळखलं जातं. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर बरेच महिला भगिनी जे आहे जे की कमेंट्स करत होते की सर जे काही अभ्यासक्रम त्यांना आता जे काही मार्केटमध्ये बुक्स आलेले आहेत, जे अभ्यासक्रम आहे पाहण्यामध्ये, तर त्या अभ्यासक्रमामध्ये जास्त कंटेंट जे की पुस्तकांमध्ये तुम्ही पाहत असाल जे की फक्त आरोग्य विभागाचं आणि जिल्हा परिषद भरतीचं जे की कव्हर करण्यात आलेलं आहे, तर ते योग्य आहे का? तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की ते कस कदापि या पदभरतीसाठी आपल्या I C D एसच्या आरोग्य विभाग किंवा जिल्हा परिषदचं जे काही अभ्यासक्रम आहे तो परिपूर्ण चुकीचा अभ्यासक्रम आहे या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही फक्त तुम्हाला I C D एसचे जे काही त्यांनी अभ्यासक्रम दिलेला आहे, I C D एसचे पोषण अभियानचे आणि संगणकाचे व कायदे व बाल संबंधीचे कायदे एवढंच तुम्हाला त्यामध्ये त्यांनी प्रेफरन्स दिलेला आहे अभ्यासक्रमामध्ये. त्यामुळे तुम्हाला फक्त त्या ओरिएंटेडच तुम्हाला अभ्यासक्रम हा परिपूर्ण कव्हर करायचा आहे. जर तुम्ही इतर कोणतेही अभ्यासक्रम रेफर करत असाल तर त्यामुळे तुमची सर्वात मोठी चूक असणार आहे महिला भगिनींनो. त्यामुळे तुम्ही कोणतेही बुक्स रेफर करण्या अगोदर, तुम्ही मार्केटमध्ये कोणतेही बुक्स घेण्या अगोदर त्यामध्ये तुम्ही असणारं जे कंटेंट ते एक वेळेस तुम्ही नक्की पाहून घ्या. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जे की जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागाचीच माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे, जे की परिपूर्ण चुकीची आहे, जे की एक्झाममध्ये त्या रिलेटेड तुम्हाला काही विचारलं जाणार नाही आहे. तर अनेक महिला भगिनी या संदर्भात कमेंट्स करत होत्या की तुम्हाला सर ते पुस्तक घ्यायला पाहिजे का? तर पुस्तक कोणतीही घेण्या अगोदर तुम्ही त्याचे व्यवस्थित वाचन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे आहे त्या पुस्तकामधून फायदा होईल असं जे आहे थोडक्यामध्ये तुम्हाला वाटत असेल तर. कारण का काही साऱ्या पुस्तकांमध्ये फक्त I C D एसचे दोन तीनच टॉपिक्स कव्हर आहेत, बाकी सर्व माहिती त्यामध्ये जिल्हा परिषदची माहिती कव्हर आहे, त्यानंतर आरोग्य विभागाची आहे, जे की तुमच्या या परीक्षाकरता त्याचा काहीही उपयोग होणारा नसेल, शून्य पर्सेंट त्याचा उपयोग होणारा असेल, म्हणजे की काहीच कामाची नाही आहे ती. त्यामुळे तुम्ही कोणतेही बुक्स घेण्या अगोदर तुम्ही शंभर टक्के त्या पुस्तकाचं आधी वाचन करून घ्या, त्यानंतर जे आहे ते पुस्तक रेफर करा, अन्यथा तुम्ही वेळ वाया घालणार त्या पुस्तकावरती, मग नंतर तुम्हाला एक्झाममध्ये त्याचा तोटा भोगावा लागणारा असेल. त्यामुळे कोणतेही पुस्तक तुम्ही घेण्यापूर्वी नक्की ते पाहून घ्या. तर त्यानंतर पाहू आपण पुढचा प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणता आहे? तर हिमालय पर्वत आहे या वाक्यातील आपल्याला कर्म सांगायचा आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की पर्वत हे जे आहे या वाक्यामध्ये थोडक्यामध्ये कर्म होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न सहावा असा आहे, अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की चैतन्य रहित हे जे आहे अचैतन्य शब्दाचा समानार्थी शब्द होणारा असेल. तर परीक्षेमध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे तर तुम्हाला फिक्स असणारे आहे, ज्यामध्ये तुम्हाला समजा एक समानार्थी आणि एक विरुद्धार्थी जरी विचारला तरी एक प्रश्न दोन मार्काचा आहे. या ग्राह्याने जे आहे चार मार्काचे तुम तुम्हाला या ठिकाणी प्रश्न तर येणारच असणारा असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आपला प्रश्न क्रमांक सातवा असा आहे, मामा येथे क्वचित येतात या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा शंभर टक्के अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला दोन हजार ते तीन हजार रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची शंभर टक्के तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याचा ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये शंभर टक्के येतील. यामध्ये तुम्हाला तसेच टी सी एसचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहे. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
तुम्ही अजूनही आपलं ई बुक स्टडी मटेरियल घेतला नसाल तर मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण शंभर टक्के I C D एसचा अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, जे की वारंवार आपण तुम्हाला सांगत आहोत, ज्यामध्ये आपण शंभर टक्के तुमची तयारी करून घेतलेली आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, जे की शंभर टक्के ट्रस्टेड आहे. आणि ज्या महिला भगिनीने अजूनही घेतलं नसेल त्यांनी वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या उत्तम तयारीला लागा, कारण का परीक्षा दृष्टिकोनातून वेळ हा तुमच्याकडे खूप कमी आहे. आणि जर तुम्ही याचं वाचन केला तर तुम्हाला कोणतेही बुक्स घेण्याची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग्स लावण्याची गरज पडणारी नाही. तर ज्यांना कोणाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल, ज्यांना या पदावर शंभर टक्के रुजू व्हायचं असेल त्यांनी मात्र आपला क्रॅश कोर्स हा नक्कीच जॉईन करा व स्टडी मटेरियल मिळवा. त्यानंतरचा आपला प्रश्न आठवा असा आहे की शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, तर तुम्हाला यावर आधारित देखील प्रश्न येऊ शकतोच. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ज्येष्ठ. तर ज्येष्ठ या ठिकाणी या प्रकारे जे आहे ते लिहिलं जातं. शुद्ध शब्दामध्ये तुम्हाला बहुतांशात तर उकार, मात्रा, वेलांटी ह्या हे जे आहे ते सर्व तुम्हाला खूप बारकाईनं पाहावयाचं असतं.
त्यानंतरचा प्रश्न आपला नववा असा आहे, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळ वाक्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की किरण चपाती खात असे हे याचे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, लंगोटी यार याचा समास या ओळखायचं आहे या शब्दाचं. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की तत्पुरुष समास होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की व्यंजन व सूर यांचे एकत्रीकरण करावे लागते. त्यानंतरचा प्रश्न बारावा, भक्तांसाठी पंढरपूरला विठ्ठल अठ्ठावीस युगे विटावर उभा आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. तर थोडक्यामध्ये या वाक्यातील विशेषण ओळखायचं वाक्य कसं आहे पहा की भक्तांसाठी पंढरपूरला विठ्ठल अठ्ठावीस युगे विटावर विटेवर उभा आहे. तर या वाक्यातील तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की अठ्ठावीस या वाक्यातील विशेषण आहे. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले याचा प्रयोग ओळखायचा आहे या वाक्यातील. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भावे प्रयोग या ठिकाणी होणारा असेल. तर तुम्हाला याची सर्व माहिती आपण इन डेप्थ आपल्या नोट्समध्ये देखील कव्हर करून दिली आहे, जी ई बुक आहे त्यामध्ये, व जे आपले प्रॅक्टिस क्वेश्चन सेट आहेत क्वेश्चन सेटमध्ये देखील आपण मराठी ग्रॅमरचा पोर्शन्स कव्हर केलेला आहे. त्यामुळे आपल्या नोट्सचं तुम्ही वाचन प्लस आपल्या प्रॅक्टिस सेटचा तुम्ही सराव जर केला तर तुमची शंभर टक्के तयारी झालीच असं समजून घ्या महिला भगिनींनो. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कर्मणी प्रयोग या ठिकाणी होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा आपला, पुढील शब्दामधून कमळ शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अनुज हा जो आहे याचं उत्तर होणारा असेल. त्यानंतर सोळावा प्रश्न, शुद्ध शब्दयोगी अव्यय खालीलपैकी कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की देखील. त्यानंतरचा आपला सतरावा प्रश्न, पूर्ण भविष्यकाळ क्रियापद खालीलपैकी कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वाचले असेल हे जे आहे पूर्ण भविष्यकाळ क्रियापद असलेलं आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न अठरावा, ही पहा बस आली या वाक्यातील काळ ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, अपूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. ही पहा बस आली. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये तर तुम्हाला काळावर आधारित एक प्रश्न तर हा फिक्स येणार म्हणजे येणार, तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅश म्हणतात, तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आख्यात हे जे आहे थोडक्यामध्ये संस्कृतमध्ये क्रियापदाला म्हटलं जातं. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, दुधाचा पेला भरलेला नाही या वाक्याचे होकारार्थी वाक्य बनवा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दुधाचा पेला रिकामी आहे असं जे थोडक्यामध्ये याचा होकारार्थी वाक्य होणारा असेल. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप ट्वेंटी क्वेश्चन होते जे की मराठी ग्रॅमरमधले आहेत आणि तुमच्या एक्झाम ओरिएंटेड हे सर्वच आहेत.
जेवढे काही आपण टॉपिक्सचे क्वेश्चन्स यामध्ये पाहिलेले आहेत त्याच टॉपिकचे क्वेश्चन्स तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणारे असतील. आणि ज्या महिला भगिनींनी अजूनही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी जे आहे स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही ई बुक आणि टेस्ट सिरीज आपले परचेस करून घ्या व चांगल्या आणि उत्तम तऱ्हेला या क्षणापासून लागू शकता. शंभर टक्के ट्रस्टेड आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व काही अभ्यासक्रम पुरवला जाईल. त्यासोबतच जेवढे काही आपले भविष्यामध्ये लेटेस्टचे अपडेट पी डी एफ येतील ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाठवले जाणारे असतील, जे की तुम्हाला मार्केटमधल्या बुक्सपेक्षा कधीही बेटर आहेत आणि सर्व काही एक्झाम ओरिएंटेड असल्यामुळे तुम्हाला न बिंदास न घाबरता तुमची शंभर टक्के तयारी होऊन जाणारी असेल. तर ज्या महिला भगिनींना घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काय मिळवून घ्या. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.